लोकांचे डोळे उघडणं महत्वाचं महत्वाचं आहे. आम्हाला मुंबई सोलापूर, मुंबई हैदराबाद, मुंबई सोलापूर हैदराबाद, सोलापूर मुंबई, सोलापूर बँगलोर, सोलापूर पुणा अशी एअर सर्व्हिस पाहिजे. उलट मला तर शंका आहे की हे गोव्याला करून इतर गोष्टींची तस्करी तर नाही वाढणार, कारण का नाही खरंच तसंच आहे. आणि काय होणार आहे याच्यातून, तुम्ही काय साध्य करताय? आणि म्हणून लवकरात लवकर नाईट लँडिंगची फॅसिलिटी असायला पाहिजे सोलापुरात आणि सोलापूर मुंबई हे ह्या ठिकाणी सुरू झालं पाहिजे.
खूप दिवसापासून आम्ही विमानाची वाट बघतोय, काय होणार आहे भाऊ नक्की सांगा, कधी येईल विमान? आता पटवारी साहेब विमान आलेलं आहे, विमानाने उड्डाण पण केलेली आहे, पण उड्डाण केल्यावर सुद्धा अजून अनेकांची इच्छा आहे की गोव्याचंच का चालू झालं, मग गोव्यात गेल्यावर कसं होणार, गोव्यातनं काहीतरी तस्करी होईल आणि गोव्यातनं आमची पिढी बिघडून येईल. गोव्याला गेल्यावर पिढी बिघडते हे कुणाला माहिती झालं? ते गोव्याला गेल्यानंतर बिघडून आले होते का?
लोकांचे डोळे उघडणं महत्वाचं महत्वाचं आहे. आम्हाला मुंबई सोलापूर, मुंबई हैदराबाद, मुंबई सोलापूर हैदराबाद, सोलापूर मुंबई, सोलापूर बँगलोर, सोलापूर पुणा अशी एअर सर्व्हिस पाहिजे. उलट मला तर शंका आहे की हे गोव्याला करून इतर गोष्टींची तस्करी तर नाही वाढणार, कारण का नाही खरंच तसंच आहे. आणि काय होणार आहे याच्यातून, तुम्ही काय साध्य करताय? आणि म्हणून लवकरात लवकर नाईट लँडिंगची फॅसिलिटी असायला पाहिजे सोलापुरात आणि सोलापूर मुंबई हे ह्या ठिकाणी सुरू झालं पाहिजे.
खूप दिवसापासून आम्ही विमानाची वाट बघतोय, काय होणार आहे भाऊ नक्की सांगा, कधी येईल विमान? आता पटवारी साहेब विमान आलेलं आहे, विमानाने उड्डाण पण केलेली आहे, पण उड्डाण केल्यावर सुद्धा अजून अनेकांची इच्छा आहे की गोव्याचंच का चालू झालं, मग गोव्यात गेल्यावर कसं होणार, गोव्यातनं काहीतरी तस्करी होईल आणि गोव्यातनं आमची पिढी बिघडून येईल. गोव्याला गेल्यावर पिढी बिघडते हे कुणाला माहिती झालं? ते गोव्याला गेल्यानंतर बिघडून आले होते का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.